राधानगरी तालुक्यातील सरवडे इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये अज्ञात व्यक्तीनं मध्यरात्री घुसखोरी करत विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका जाळून नष्ट केल्या. शिवाय तीन हजार रुपये चोरीला गेले. दोन दिवस शाळेला सुट्टी होती. आज सकाळी ही घटना उघडकीस आली आणि ग्रामस्थांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालं.
राधानगरी तालुक्यातील सरवडेमधील जिल्हा परिषदेच्या शाळेत तीन हजार रुपयाची चोरी झाली आहे आणि विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका जाळून नष्ट करण्यात आल्या. त्यामुळे गावात खळबळ उडाली आहे. मुख्याध्यापिका श्वेता विष्णू काणेकर यांनी या प्रकाराची माहिती दिली. गेले दोन दिवस शाळेला सुट्टी होती. सोमवारी सकाळी शाळेच्या मुख्य गेटजवळ जळालेल्या कागदांचे अवशेष दिसले तर शाळेची चार कुलपं फोडलेली होती. विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या उत्तरपत्रिका अज्ञात व्यक्तीनं जाळल्या आणि सहलीसाठी जमा झालेले सुमारे तीन हजार रुपये चोरीला गेल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक संशयित व्यक्ती शाळेच्या परिसरात मध्यरात्री फिरताना दिसून आलाय. सरपंच रणधीरसिंह मोरे, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन आणि सरवडे पोलिसांनी शाळेत येऊन माहिती घेतली. त्यानंतर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास मोहीम सुरू केली आहे.